श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जर तुमच्याशी कोणी लायकी सोडून वागत असेल किंवा तुमच्यासमोर जास्त फडफड करत असेल तर त्याच्याबरोबर असं वागा, नंतर तो तुमच्याशी वागताना लायकी सोडून कधीच वागणार नाही. कोणी तुम्हाला त्रास देत असेल ना तर त्याला म्हणायचं, जेवढी ताकद आहे ना तेवढी बॅटिंग करून घे, तुझी संपल्यावर माझी पण येणारच आहे, त्याची मात्र तयारी नक्की ठेव. जर तुम्हाला कोणी त्रास देत असेल, दुःख देत असेल तर आपण का बदला घ्यायचा? आपण त्याचा बदला नाही घ्यायचा, कारण कर्म त्याचं व्याजासकट बदला घेत असतो. तुम्ही का दुसरं कर्म करता नवीन? कुणीही पाहत नसताना आपल्या कर्माला तेरा साक्षीदार आहेत. तुम्ही कितीही डिलीट करा, कितीही लॉक टाका किंवा कितीही पुरावे नष्ट करा, तुम्हाला कर्म कधीच सोडत नाही. मित्रांनो, फुलांच्या पायघड्यावरून चालताना काटे बोचले तर सहन करायला शिका, कारण काट्याला फक्त बोचणं माहीत असतं, वेदना कळत नसतात. तुम्ही तुमच्या पायांना एवढं घट्ट करा की एक दिवस काटे तुम्हाला सांगतील, आइये welcome, सुस्वागतम, हम झुकते हैं तुम चलना शिखो. आमच्या चुकीची चर्चा जरा कमी करा, कारण तुम्ही ज्यांच्याजवळ भुंकून सांगता ना तेच आम्हाला येऊन वाकून सांगतात. सज्जन कोणच नसतं, कांड प्रत्येकाने केलेले असतात, फक्त काहीचे उघडकीस येतात तर काहीचे झाकून राहतात, बस एवढंच. तुमच्यासोबत चुकीचं वागणाऱ्याला त्याची लायकी दाखवून देण्याची ताकद तुमच्यात असताना सुद्धा तेथून निघून जाणे म्हणजेच मॅच्युरिटी. त्यांच्याशी असंच वागा. हवेत तर पक्षी उडतो आणि माशीसुद्धा उडते, पण उडून कोण कुठे बसतो यावर त्याची लायकी ठरते. समोर कोणी कितीही भारी असला तरी फालतूमध्ये आपण कोणाचंच ऐकून घ्यायचं नाही. त्याला स्पष्ट सांगायचं, तू असशील भारी पण तुझ्या घरी. आयुष्यात सुखी राहायचं असेल तर एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे कानावर आलेली प्रत्येक गोष्ट मनावर नाही घ्यायची. मित्रांनो, देवपूजा केल्याने पाप नसतं धुवून जात, कर्माची फळं ही एक दिवस भोगावीच लागतात. लोक का जळतात याचा विचार नाही करायचा आपण, आपण फक्त याचा विचार करायचा की त्यांना अजून कसे जळवता येईल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट्स करा व तसेच असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या बिनधास्त मराठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.